हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मेघा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमचं. आज सकाळी सकाळी व्हिडिओ शूटिंग सुरू केलं आहे मी, कारण की असं होतं सकाळ सकाळच्या घाई गडबडीमध्ये व्हिडिओ करायचाच राहून जातो आणि सगळं काम उरकल्यावरती मग असा विषय येतो की मग डेली ब्लॉग आहेत आपले आणि मग व्हिडिओ काय करायचा. सगळं काम उरकून मोबाईल घेऊन बसले की मग तो प्रश्न पडतो, अरे घरातलं सगळं काम तर मी उरकले, आता कोणत्या विषयावरती तुमच्यासोबत बोलायचं. आणि माझं जे हे आहे म्हणजे माझं ब्लॉग जे डेली ब्लॉग टाकते मी, मग डेली ब्लॉग टाकण्यासाठी काही नाही आहे शूटिंग करण्यासाठी, मग व्हिडिओ कशाचा करायचा असा प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतो. त्यामुळं मी आज सकाळी सकाळीच किचनमध्ये आले की लगेच व्हिडिओ सुरू करायला सुरुवात केली. आणि सकाळी सकाळी असं होतं की घरातलं काम पण असतं, गडबड पण होते आणि मग त्यात मोबाईलचं सेटिंग करा, इकडे मोबाईल ठेवा, तिकडे मोबाईल पण सेट करावा लागतो व्यवस्थित, त्यामुळे सगळी गडबड, मग सगळं मॅनेज होत नाही. पण तरी पण म्हटलं चला आज सगळं मॅनेज करते. इकडे मी सकाळी सकाळी जिरे आणि ओव्याचं पाणी गरम उकळून ते थंड करून पिलं, कारण की त्याने थोडंसं जरा पोट वगैरे साफ होतं म्हणून ते सुरू केलेलं आहे मी जिरं आणि ओव्याचं पाणी. आणि इकडे त्याच्यानंतर मग कोमट पाणी केलं आणि ते पण प्यायला सुरुवात केली मी. आणि इकडे माझी ज्यूसची तयारी चालली आहे. मी बीट, गाजर, काकडी याचा ज्यूस करून पिते. हा ज्यूस मी ह्याच्या अगोदर पण पित होते, पण मी म्हणजे थोडे दिवस पिला, एक महिनाभर पिला, त्यात माझी तब्येत चांगली सुधारली होती. माझी तब्येत 3-4 किलो माझी तब्येत सुधारली होती, वजन पण वाढलं होतं माझं. आणि नंतर परत मग ते मी बंद केलं प्यायचं, तर माझं वजन परत कमी झाले. म्हणजे माझं वजन ते बंद केलं म्हणून कमी नाही झालं सध्या, म्हणजे आत्ता थोडंसं मागच्या महिन्यामध्ये थोडंसं टेन्शनमध्ये असल्यामुळं, वडिलांचं ऑपरेशन, परत भावाची पण तब्येत खराब होती, ते त्या टेन्शनमुळं मी आणि माझी थोडी धावपळ पण झाली, हॉस्पिटलमध्ये जायचं, टिफिन बनवायचं, आरोचं बघायचं, सगळं सगळं हँडल करायचं, त्यामुळे थोडी धावपळ पण झाली महिनाभर. त्यामुळं मग माझी तब्येत खराब झाली परत, नाही तर माझं चांगलं 45 किलो वजन वाढलं होतं. आणि जेवणाचे पण थोडंसं म्हणजे दुर्लक्ष झालं जेवणाकडे. मग आपल्याला टेन्शन असेल तर मग माणूस साहजिकच आहे की जेवण जात नाही आणि इंटरेस्ट पण एवढा होत नाही खाणं पिणं वगैरे ह्या गोष्टी. सारखं डोक्यात तेच घनघन सुरू असते आपल्या एखाद्या प्रॉब्लेममध्ये, त्या मग प्रॉब्लेममधून बाहेर निघेपर्यंत. त्याच्यामुळं मग माझं ह्या महिन्यात थोडंसं जेवणाकडे पण दुर्लक्ष झालं, त्यामुळं तब्येत लगेच खराब झाली माझी. आणि अगोदरचं असं आहे की माझी तब्येत पटकन सुधारत नाही, कमी लगेच होती पण सुधारत नाही लवकर. तर असो, मी आता परत सुरू केलेलं आहे, आजपासून महिनाभर परत हे डेली रुटीन सुरू करणार आहे. बघू काय चेंजेस होत आहेत का, कारण की दवाखान्यात जाण्यापेक्षा घरगुती उपाय केलेले बरे.
म्हणून मग हे असलं वगैरे काय फ्रूट वगैरे केळी हे असलं सगळं सुरू करणार आहे मी परत. आणि थंडीच्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये खाल्लेले हे गोष्टी जर आपण खाल्ल्या चांगल्या जेवणामध्ये चांगला सकस आहार घेतला तर ते मानवतं पण, ते तब्येतीला लागतं असं पण म्हणतात. त्यामुळं मग सुरू केलेलं आहे आजपासून. तर इकडं आरवला उठवलं होतं स्कूलला जाण्यासाठी आणि आरव बोलत होता की काय केलं हे, तर मला पण प्यायचं हा ज्यूस म्हणून आरवला थोडासा टेस्ट केला तर तो त्यांनी नाही पिला. आणि आरवचं स्कूलला जायचं म्हटलं की थोडंसं सुरू असं सकाळी सकाळी रडायचं त्याचं, उठल्या उठल्या थोडंसं 5 मिनटं करतो, नंतर फ्रेश वगैरे झाला की मग मूड होतो त्याचं जायचं स्कूलमध्ये. पण सुरुवातीला त्या रोज असतं त्याचं की नाही जायचं स्कूलला, नाही जायचं स्कूलला. तर इकडं चाललं त्याचं आंघोळ वगैरे सगळी झाली तयार, त्याला फ्रेश केलं, मग त्याचा मेकअप वगैरे केला. आणि सकाळी सकाळी इतकी 9पर्यंत गडबड असते आमची, खूप गडबड असते ना, 8 ते 9 तर खूपच गडबड असते, कारण आरव काही 8पर्यंत उठत नाही. 8 नंतर आरव उठला की त्याचं निवांत TV बघणे असतं, कार्टून बघायचं, मग त्याला बाथरूममध्ये न्या, गोड बोलवून ब्रश करा, आंघोळ करा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये 9 पटकन वाजतात. आणि 8:30पर्यंत त्याला तयार करावं लागतं, नाहीतर मग तो परत त्याचा नाश्ता होत नाही खाऊन, लगेच 9 वाजता त्याला तरच उपाशी जावं लागतं. त्यामुळं 2 घास जरी खाऊन गेला ना तो जाताना मग काय वाटत नाही मला. आज केली होती इडली आणि चटणी केली होती, सांबार काय केलं नव्हतं आज. आणि इडली सांबार केले की मग टेन्शन नसतं दिवसभराचं. आता आरवच इकडे नाश्ता करत करत आरवला मोबाईल पण द्यावा लागतो, TV पण लावून द्यावी लागते. आणि आरवचा नाश्ता करून झाला आहे, आता स्कूलला जायचं होतं म्हणून तो परत रडत होता की नाही जायचं. आज त्याला काय झालं होतं माहिती नाही, पण तो स्कूलला जायला नकोच म्हणत होता. तरी पण त्याला गोड बोलून मी तसं स्कूलला जायला तयार केलं. आणि रडत होता तो जाताना की नाही जायचं नाही जायचं, बाहेर जरा थंड हवा होती, मग जर्किंग घालून पाठवावं लागतं. मग स्कूलमध्ये गेलं की परत त्याचे पप्पा काढून आणतात जर्किंग. आणि इथून 5 मिनटाच्या अंतरावर स्कूल आहे, पण त्यासाठी पण एवढं त्याची तयारी करावीच लागते, कारण गाडीवर जाणार त्यामुळं हवा लागते मग सकाळी सकाळी. त्यामुळं तरी 9चं टायमिंग म्हणजे आरवचं उशिरा आहे, काही काही मुलांचं टायमिंग 8 वाजताच असतं, पण चांगलं आहे जे आरवचं टायमिंग आहे ते. 2 बॅच आहेत आरवच्या स्कूलला, एक 9 ते 11:30 आणि दुसरी 12:30 ते 12 ते 2:30 अशी आहे. पण 12 ते 2:30 म्हणलं की मग दुपारचा टाईम होतो आणि दिवस सगळा मग त्यातच जाणार, म्हणून मग सकाळी त्याची सोडायची सोय लागते. आणि येताना बस लावली आरवला आता, म्हणून आम्ही सकाळचंच टायमिंग घेतलेलं आहे.
तर आरव गेला स्कूलमध्ये आणि आज रडत होता तो, आज त्याचा मूड नव्हता जायला, कारण की सोमवारपासून कंटिन्यू तो जातोय 4-5 दिवस झाले आणि मग शुक्रवारी जरा त्याला कंटाळा येतो. आता उद्या परवा सुट्टीच आहे, कारण की सोमवारपासून कंटिन्यू जातोय तो. आठवड्यातली एक शाळा त्याने 2-3 आठवडे झालं कंटिन्यू जायला लागला, एक पण दिवस शाळा बुडवलेली नाही आहे. आणि आज शुक्रवार आहे, त्यामुळे त्याचं कालपासूनच चाललं आहे मला सुट्टी कधी आहे, मला सुट्टी कधी आहे म्हणून. आता आज उद्या शनिवार रविवार 2 दिवस सुट्टीच आहे आता.
तर ज्यूस आहे बीट, गाजर, काकडी, ह्याच्यामध्ये कच्ची हळद आणि पालकची 2-3 पानं आणि कोथिंबीरची 2-3 पानं ते पण टाकून जर ज्यूस बनवला, आवळा थोडासा, तो ज्यूस मी मागच्या म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी कंटिन्यू महिनाभर ते ज्यूस पित होते. त्या ज्यूसने माझ्या गालवरती आले होते ह्या ब्लॅक हेड्स मला जास्त नाही आहेत पण त्यांनी खूप कमी झालेत माझ्या. आणि पिंपलचे डाग होते ते पण माझे कमी झाले त्यांनी. आणि अक्षरशः माझे 4 किलो वजन महिन्यात वाढलं होतं, कारण की मी जेव्हा पण जेवण करायचे तेव्हा काकडी, टोमॅटो आणि गाजर कापून चिरून घ्यायचेच आणि भाजी चपाती कमी खायचे पण ते जास्त खायचे सलाड. तर त्या सलाडनी आणि ह्या ज्यूसनी, हा ज्यूस रोज सकाळी प्यायचे मी, आणि ओव्याचा जिरा आणि बडीशेप त्याचं पाणी आणि कोमट पाणी आणि नंतर हा ज्यूस आणि मग नंतर काय असेल ते आपलं नाश्ता वगैरे करायचा. तर हा ज्यूस मी सकाळी जिरा आणि बडीशेप आणि ओवा त्याचं पाणी पिले कपभर, नंतर कोमट पाणी पिले ग्लासभर. आता हा ग्लासभर ज्यूस प्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर मी एक काकडी खाणार चिरून आणि नंतर मग आपला काय असेल तो नाश्ता सुरू करायचा. जेवण वगैरे आधी करायचं नाही, आधी हे घ्यायचं. आणि मला पण असंच इथले फॅमिली डॉक्टर आमच्या त्यांनी सांगितलं होतं की ज्यूस प्या तुम्ही घरच्या घरी, कारण की माझ्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बीची खूप कमी आहे आणि ब्लडसुद्धा कमी आहे माझ्या शरीरामध्ये. तर सारखे माझे जे सांधे वगैरे जॉईन आहे जे हाडांचे ते सारखे दुखायचे माझे. मग मी दवाखान्यात गेले होते तर डॉक्टर मला म्हणला तुम्हाला कॅल्शियमच्या गोळ्या द्याव्या लागतील, पण कॅल्शियमच्या गोळ्या खाल्लेल्या चांगल्या नसतात, तर तुम्ही घरीच ट्राय करा की तुमची तब्येत सुधरेल आणि शरीरातलं रक्त वाढेल म्हणून. तर शेंगदाण्याचे लाडू वगैरे सुद्धा करून ठेवले होते मी. तर ते सगळं मी महिनाभर कंटिन्यू केलं आणि माझी तब्येत 4 किलो वाढली होती. 40 किलो वजन माझं आत्ता आहे परत, माझं 44 किलो वजन तेव्हा पण माझं 40च होतं आणि 44 किलो एका महिन्यात माझं 4 किलो वजन वाढलं होतं आणि माझ्या गाल अक्षरशः असे गुबरे गुबरे होते. पण काय झालं, महिनाभर मी कंटिन्यू केलं, महिनाभर कंटाळा यायचा मला पण करायचे पण. आणि हे काय होतं सकाळी सकाळी हे रुटीन आणि आरवचं आवरायचं, त्यांचा टिफिन आवरायचा, बाकीची घरातली कामं सकाळी सकाळी, त्याच्यामुळं ही सगळी जी धावपळ होते का सकाळी, ही सकाळी 7 ते 9 ह्या 2 तासातच सगळी उलाढाल करावी लागते, सगळी धावपळ 2 तासात होते. नाही तर परत मग त्याला उशीर होतो जायला, ह्यांना जायला उशीर होतो, आरवचं उरकत नाही, त्याच्या पाठीमागं लागून लागून सगळं करून घ्यावं लागतं सकाळी सकाळी, त्याचा नाश्ता, खाणं पिणं. आणि त्यात जर आपलं मध्ये जर केलं आपण तर मग जास्तच वेळ होतो. आणि मग कधी कधी असं होतं मी सकाळचा व्हिडिओ सुद्धा शूट कधी करत नाही, कारण की सकाळच्या घाईमध्ये व्हिडिओ शूटिंग करायला वगैरे सारखं मोबाईल ॲडजस्ट करा हे करा ह्याला सुद्धा वेळ भेटत नाही. पण आज खूप दिवसांनी करायचा होता म्हणून मी बनवला व्हिडिओ. आज वेळ होता, जरा लवकर सुटले होते म्हणून आवरले. आणि आज स्वयंपाक नव्हता, आज पण इडलीच होती. आमच्या आठवड्यातून 2-3 वेळा इडलीच असते, इडली चटणी बनवली की विषय संपतो मग. तर लास्ट टाईम पण मी असा एक व्हिडिओ पाठवला, व्हिडिओ अपलोड केला होता 4-5 महिन्यापूर्वी मोबाईलवरती, त्याचा काय इश्यू झाला होता ते मी नंतर सांगेन.
ठीक आहे, आत्ताच सांगते, जाऊ द्या. मी असाच व्हिडिओ टाकला होता आणि एनर्जी ड्रिंक असं थंबनेल टाकलं होतं, तर त्याच्यावरती स्ट्राईक आला होता माझ्या व्हिडिओवरती की तुम्ही चुकीची माहिती पोचवताय म्हणून, की ड्रिंक हा शब्द आला होता म्हणून त्या ड्रिंक शब्दावरती त्यांनी ॲक्शन घेतली होती यूट्यूबवाल्यांनी. माझा तो व्हिडिओ पब्लिश नव्हता केला, पण ह्या चॅनलमध्ये नाही, माझा दुसरा चॅनल होता पहिला, जो की तो माझ्या 450-500 सबस्क्रायबर झाल्यानंतर मी डिलीट केला. हे काय बोलेल ते काय बोलेल ह्या विचाराने, लोकांचा विचार करून. तर त्याच्यामध्ये ड्रिंक हा शब्द थंबनेल टाकली होती म्हणून त्यांनी तो चॅनल माझा हे केला नाही, व्हिडिओ अपलोड होऊ नाही दिला. ते बोलले तुम्ही जे चुकीच्या गोष्टी त्यात टाकल्यात व्हिडिओमध्ये अपलोड केल्यात त्या डिलीट करा आणि मग व्हिडिओ अपलोड करा. ड्रिंक वगैरे करणं, मध्ये धूम्रपान वगैरे करणं ह्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत ह्या चुकीच्या गोष्टी पसरवू शकत नाही असं यूट्यूबने टाकलं होतं. तर मी फक्त एनर्जी ड्रिंक आणि असा ग्लास दाखवला होता, असं माझं थंबनेल होतं, तरीसुद्धा त्याच्यावरती स्ट्राईक आला होता. तर चला असं, तर आज पण परत बघू काय होतंय व्हिडिओ अपलोड केल्यावरती. तर मी आज एनर्जी ड्रिंक थंबनेल टाकणारच नाही, वेगळं काहीतरी टाकेल. तर जाऊ दे, आज ज्यूसचं सांगते मी की हा ज्यूस पिल्याने माझं 44 किलो वजन झालं होतं, 4 किलो वजन माझं वाढलं होतं. पण ते कंपल्सरी मी केलं होतं डेली, एक पण दिवस मी खाडा करत नव्हते, रोज मी करायचे. छोटे छोटे असतील तर 2 बीट घ्यायचे, मोठं असेल तर एकच बीट घ्यायचं आणि हे करायचं. आणि काकडी खाल्ल्यामुळे आपले ग्लो येतो आपल्या स्किनवरती चांगला. तर हे मी सगळं मग म्हटलं ठीक आहे, औषधं गोळ्या खाण्यापेक्षा किंवा टॉनिक प्यायचं, मग ते टॉनिक पिल्यानंतर भूक लागते आपल्याला, खूप जेवतं पण झोप हे होत नाही, कवर होत नाही, कम्प्लीटच होत नाही झोप, सारखी डोळ्यावरती अशी झापड राहते आणि डोळे जडजड होतात टॉनिक पिल्यावर. त्यामुळे मग मी हे चूज केलं, घरगुती उपाय करावेत म्हटलं, जे गोळ्याला पैसे घालायचे ते जरा फ्रूटला घालावेत असा विचार करून मग मी हे ड्रिंक घ्यायला सुरुवात केली. आणि रोज एक संत्री खायची मी, रोज एक मोसंबी किंवा संत्री खायचीच खायची मी, मोसंबी शक्यतो खात होते मी रोज. तर हा ज्यूस खरंच चांगला आहे आणि मी तो एक महिन्यानंतर मला कंटाळा आला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काही नको करायला नको करायला असं झालं आणि मग मी ते कॅन्सल केलं, करायचं करतच नव्हते. मग आता परत मी 4-5 दिवस झालं हे कंटिन्यू करायला लागली आहे. तर म्हणजे एक एनर्जी अंगात राहते आपल्या, एक उत्साह राहतोय. आणि थोडं काय केलं की मग जे एक आळस आणि कंटाळा जो येतो किंवा मग हे जॉईन वगैरे माझे दुखतात ते आता दुखायचे कमी झाले आठवडं झालं. तर बघू जरा मी अजूनही महिनाभर करणार आहे आणि महिनाभराने जर मला फरक पडला तर तुम्हाला आज नक्की सांगेन मी. आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आज नाही आहेत, कारण पालक नाही, कारण पालकची भाजी काय होतं, आम्ही पालकची भाजी जास्त खात नाही आणि पालक आणून ठेवली की ती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच खराब होते आणि ह्या ज्यूसमध्ये 2-3 पानं टाकले तर भरपूर होतात, त्यामुळे मी पालक आणलेले नाही. आता ह्या वातावरणात, पावसाच्या वातावरणात लगेच भाज्या खराब होतात, तर पालक नाही आहेत, थोडीशी 2-3 पानं मेथीची टाकायची ते पण नाही आहेत, कोथिंबीर पण टाकलेली नाही आहे आज, लिंबू पण नाही पिळलेला आज मी, फक्त बीट गाजर आणि काकडीचा ज्यूस केलेला आहे.
आणि कच्ची हळद टाकली असेल तर खूपच छान त्याचा इफेक्ट होतो. आणि हे खरं सांगते, मी मागच्या महिन्यात महिनाभर केलं होतं आणि ह्याचा मला चांगला फरक पडला. जर कोणाला घरगुती उपाय करायचा असेल आणि जर कोणाला औषध न खाता जर रक्त वाढवायचे, तब्येत सुधारवायची, तर खरंच हा ड्रिंक घ्या. प्रत्येकाच्या शरीराची रचना वेगळी असते, म्हणजे प्रत्येकाच्या शरीराची एक ॲक्सेप्ट किंवा जे रुटीन असतं शरीराचं ते सगळं वेगळं असतं. काय ॲक्सेप्ट होतं आपल्या शरीराला काय नाही, त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. पण हे जे मी करते ते तुम्हाला दाखवलं आणि जर कोणाला एका जरी ताईला माझ्यामुळे फायदा झाला तर छानच आहे. तर चला, अजून भरपूर कामं आहेत, भांडी वगैरे घासून घेतले आता आरव गेल्यावर, आता कपडे वगैरे बाकी सगळे कामं आहेत. आणि 9:30 वाजले, देवपूजा करायची अजून. तर मी ज्यूस खतम करते हा आणि मग कामाला लागते. तर याच्यामध्ये मी टोमॅटो घातलेला नाही आहे, कारण की मी पाठीमागे ज्यूस बनवायचे तेव्हा टोमॅटो घालत होते आणि मग तो काय होतो, ज्यूस सगळं जर हे जर घातलं ना आपण तर मग तो 2 ग्लास ज्यूस बनतो. आणि आत्ता काहीच नाही, तर हा ज्यूस काहीच टेस्ट इतकी खराब टेस्ट लागत नाही, खूप छान टेस्ट लागते त्याची, खूप छान टेस्ट लागते. आणि आपण जर <clears throat> bit खायला गेलो तर आपल्याला बीट असं समजा चिरून आपण जर मीठ वगैरे लावून ते खायचा प्रयत्न केला तर पटपट खाणं उरकत नाही, ते खाणं होत नाही. आणि मला तर नाही तसं बीट खाऊशी वाटत. मी आता एक काकडी, एक टोमॅटो, एक छोटासा कांदा असं कापून ते खायला घेते, त्यामुळे ह्यात टोमॅटो नाही टाकलं. आणि ज्यूस छान लागतंय. जर कोणाला नाही आवडलं तर एक दिवस 2-3 दिवस आपल्याला वाटतं असं की नको चांगलं नाही लागत हे प्यायला, पण एकदा सवय झाल्यानंतर मग ते आपल्यालाच पिऊशी वाटतं. आणि मी आता हे करणार आहे, आज 1च तारीख आहे आणि मी 3-4 दिवसांनी सुरुवात केली, तर पुढच्या 1 तारखेपर्यंत मी कंटिन्यू हा ज्यूस पिणार आहे. एक पण दिवस मी कॅन्सल करणार नाही, ह्या ज्यूसचा कंटाळा करणार नाही प्यायचा. बघू रिझल्ट काय येतो ते, कारण की माझी तब्येत परत खराब झाली आहे. चांगली तब्येत असेल तर मग आपल्याला थोडंसं काय उत्साहसुद्धा येतो, एनर्जी पण येते आणि पटकन आपल्याला आजारसुद्धा होत नाहीत कोणते. आणि म्हणतात ना की तुम्ही जर आजारी असाल तर तुमच्याकडे खूप प्रॉब्लेम येतात, म्हणजे तुम्ही जर हेल्दी असाल तर तुमच्याजवळ खूप प्रॉब्लेम आहे, खूप प्रॉब्लेम असतात, मला हे करायचं ते करायचं, हे झालं ते झालं, भरपूर प्रॉब्लेम आपल्यासमोर असतात. आणि आपण जर हेल्दी नसेल तर आपल्याजवळ एकच प्रॉब्लेम असतो, अनहेल्दी, की आपण आजारी आहोत, आपल्याकडे म्हणजे आजारपण हा एकच प्रॉब्लेम असतो. त्याच्यावरती उपचार करा, दवाखाना करा, डॉक्टर करा, हे करा, त्यापेक्षा आपलं हेल्दी राहा, बाकीचे कामं छान छान करा, उत्साहात करा. तर चला आता व्हिडिओ खूप मोठा होईल, मी हा ज्यूस फसते करते, पण नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.